तर हा आहे कंची सिल्क, बघू शकता प्युअर सिल्क आहे. साडीची किंमत जी आहे ती आहे 11,000 आणि याच्यावरती आपल्याला चक्क 40% ऑफ आहे. 40% ऑफ फक्त आपल्याला 15 ऑगस्टपर्यंतच मिळणार आहे. तर साडीवरती ऑल ओव्हर ब्रोकेट डिझाईन आहे, बघू शकता ऑल ओव्हर ब्रोकेट येणार. हा आहे तो साडीचा पदर आहे. साडीचा ब्लाऊज पीस येईल. तुम्ही सणासुदीला असे डार्क कलर्स घेऊ शकता आणि ऑफर फक्त मर्यादित असल्यामुळे तुम्ही नक्की इंगळे साडी हाऊसला व्हिजिट करा. ऑल ओव्हर साडी अशी येईल. साडीचा कलर पण किती छान असा मरून कलर आहे. साडीचं ब्लाऊज पीस आहे ते असं आहे. बॉर्डर सुद्धा एकदम नाजूक आहे. त्यामधलाच आहे, पण याची प्राइस आहे 7400. ग्रीन कलर आहे, लीफ ग्रीन कलर. तसंच ब्रोकेटमध्ये येणार, पण बॉर्डर साडीची वेगळी आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येईल. याच्यावरती सुद्धा तुम्हाला 40% ऑफ आहे. आणि हा आहे तो साडीचा कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे आणि साडीचं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा असं कॉन्ट्रास्टमध्येच येणार. तर तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि इंगळे साडी हाऊसच्या नंबरवरती, तिथे खाली स्क्रीनवरती नंबर येईल, तर आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. Thank you.